तुम्हाला तुमच्या शाळेवर पुस्तक लिहायचं, तुमच्या शाळेवर, त्या शाळेवर जे पुस्तक लिहिशील भविष्यामध्ये किंवा तुझ्या डोक्यात आहे, तुमच्या डोक्यात आहे, त्या पुस्तकाला तुम्ही काय नाव द्याल? बघा, विचार करा. माझ्या शाळेवर माझी सुंदर शाळा.
माझी सुंदर शाळा.
एकदा क्लॅप.
ज्ञानाचे मंदिर.
ज्ञानाचे मंदिर. गुड. अजून शाळेबाबत तुमचं मत काय?
निसर्गाचा मळा.
निसर्गाचा मळा. हो, बहुत बढिया.
माझी आवडती शाळा.
माझी आवडती शाळा.
माझी शाळा ज्ञानाचा सागर.
ज्ञानाचा सागर माझी शाळा.
माझी शाळा.
इकडं.
चला.
आनंदायी माझी शाळा.
आनंदायी माझी शाळा.
संस्काराचा आणि ज्ञानाचा मळा. शाळा माझी आई.
शाळा माझी आई. टाळ्या, टाळ्या, टाळ्या एकदा. शाळा माझी आई.
गुणवंत शाळा माझी शाळा. भविष्यात घडवणारी शाळा.
भविष्य
भविष्याला भविष्य घडवणारी शाळा.
माझा पहिला पाऊल.
माझा पहिला पाऊल. गुड.
थोडं इंटरप्ट करतो. एक गाडी निघाली आहे, बाकी आणखी तीन गाड्या तिथे तसेच आहेत. MH 22 BD 5259.
माझी शाळा.
उपक्रम माझी शाळा.
ॲक्टिव्ह आहे.
बहुत बढिया.
त्यानंतर पॅशन आहे MH 22.
माझ्या शाळा हे मला लिहायचंय, तर त्या शाळेचं टायटल, त्या पुस्तकाचं टायटल काय द्या?
माझी शाळा.
माझी शाळा.
शिक्षणाचा मळा.
शिक्षणाचा मळा. गुड. हा.
शिक्षणाचा अभिमान.
पिकवलं माझ्या शाळेने.
शिक्षणाचा अभिमान.
सोनं पिकवलं माझ्या बहुत बढिया.
शाळेने.
टाळ्या, टाळ्या एकदा, टाळ्या.
ज्ञान म्हणजे माझी शाळा. माझी शाळा सुंदर शाळा.
माझी शाळा सुंदर शाळा. हा, तुम्हाला लिहायचं नाही?
माझ्या ज्ञानाचा दीप कसा प्रज्वलित झाला.
ज्ञानाचा दीप कसा प्रज्वलित झाला.
माझी प्रेरणादायी शाळा. माझी शाळा ज्ञान मंदिर. ज्ञान मंदिर. माझी शाळा ज्ञानाचा साठा.
माझी शाळा ज्ञानाचा साठा. गुड.
ज्ञान मंदिर. आवडणारी शाळा.
मला आवडणारी शाळा.
माझी शाळा ज्ञान मंदिर. प्रिय शाळा.
प्रिय शाळा.
मला जिने घडवली ती शाळा.
मला जिने घडवले ती शाळा.
यशाची पायरी.
घडवणारी शाळा.
शिक्षणाचे विस्तृत ज्ञान.
शिक्षणाचे विस्तृत ज्ञान म्हणजे शाळा. बहुत बढिया.
यशाची पहिली शाळा पायरी माझी शाळा.
यशाची पहिली पायरी माझी शाळा.
पहिला नंबर शाळेचा.
पहिला नंबर शाळेचा. हा.
वाचन संस्काराचे विद्यामंदिर.
संस्काराचे
माझी शाळा संस्काराची शाळा.
स्वप्नातील गुहा.
स्वप्नातील गुहा.
माझी ज्ञानाचा भंडार.
स्वप्नातील गुहा. टाळ्या एकदा. स्वप्नातील गुहा. किती वाचले पुस्तक तू?
शिक्षणाचे पहिले पाऊल.
शाळा मला बोलली.
शाळा मला बोलली. खूप छान. शाळा मला बोलली.
मला घडवणारे मंदिर. शाळा म्हणजे देवघर.
शाळा म्हणजे देवघर.
माझी शाळा.
मला घडवणारे मंदिर.
माझी शाळा.
माझी
तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आली असेल, आमचे शिक्षक वृंद आणि भगिनी, भविष्यामध्ये शाळेवर एवढी पुस्तकं आपल्याला मिळणार आहेत. फार मोठा खजाना, फार मोठी विरासत यांच्या हातून ती शाळा आणि वेगवेगळे टायटल घेऊन शाळा मला बोलली शाळा, शाळा गुहा, शाळा देवघर, शाळा मंदिर, शाळा संस्काराचा मळा. काय सुंदर एवढे टायटल एका लेखकालाही कधी सुचले नसते. तुम्ही खूप छान एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या कविता.